जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर विदारक दृश्य समोर आली आहेत. पर्यटक आणि स्थानिकांवर झालेल्या या गोळीबारात लग्नानंतर जम्मूमध्ये फिरायला आलेल्या जोडप्यालाही टार्गेट करण्यात आलं. या गोळीबारात मयत झालेल्या पतीच्या शेजारी खिन्न मनाने बसलेली पत्नी पाहून उपस्थितांच्या काळजात धस झालं. या महिलेने दहशतवाद्यांनी तिच्या पतीला केवळ मुस्लिम नसल्याचं सांगितल्यामुळे गोळ्या घातल्याचं म्हटलंय. पहलगाममध्ये पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना आपला निशाणा बनवला. पर्यटकांची नावं विचारून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. यावेळी एक नवविवाहित जोडपं देखील दहशतवाद्यांच्या हल्ल्यातून वाचू शकलं नाही. या जोडप्यातील पुरुषाला आधी त्याचा धर्म विचारला आणि मग त्याला गोळ्या घालण्यात आल्याचं त्याच्या पत्नीनं सांगितलंय. ही महिला आपल्या पतीला वाचवण्यासाठी लोकांना आवाहन करत होती, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या पर्यटकांवरील हल्ल्यामध्ये सत्तावीसहून अधिक पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या आकड्यांमध्ये वाढ होऊ शकते. तसेच अनेक जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.